कालपर्यंत शुष्क आणि वृक्ष असलेला हा मराठवाड्यातील बीड जिल्हा आज हिरवाईने व्यापला आहे. बघावं तिकडे आणि बघावं तिथवर दिसतोय तो हिरवाईने नटलेला परिसर. डोंगरदऱ्या आणि पिकाने बहरलेली शेतमळे. कुणाचीही किमया, कुणाचीही कल्पकता, कसं साधला बदल आणि कसे झाली ही आनंदाची पेरणी. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी उभारण्यात आलेला हा उर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्प. महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातील हा बीड जिल्हा नेहमीच कमी पावसामुळे शुष्क राहिलेला. त्यामुळे पावसाचे पाणी साठवण आणि उपलब्ध पाण्याचा योग्य तो विनियोग करून आपली शेती भाती पिकवणे इतकाच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हाती होतं. तसा हा जिल्हा ऊस उत्पादकांचा. मात्र पावसाच्या कमतरतेमुळे आणि पाण्याच्या दुर्भिक्षामुळे जिल्ह्यातील स्वतःची शेती असलेले शेतकरी इतर ठिकाणी मजूर बनून जात आणि ऊस तोडणी कामगार म्हणून काम करत. ही वेळ त्यांच्यावर आली केवळ आणि केवळ पाण्याअभावी. याहून दुसरं दुःख ते कोणतं? मात्र यावर मात करत वडवणी तालुक्यात गोदावरी नदीवर उर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्पाची उभारणी करून या धरणाच्या माध्यमातून या जिल्ह्याला हरित क्रांतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वडवणीचा जो हा भाग आहे यावर 9 गावे सिंचनामुळे समृद्ध झालेली आहेत. हा भाग पूर्णतः कोरडवाहू होता. या प्रकल्पामुळे आणि बंद पाईपलाईन 15 किलोमीटर असल्यामुळे शेतकरी ऊस लावून व इतर पालेभाज्या घेऊन इतर आवश्यक ती पिकं घेण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झाले असल्याने शेतकरी प्रत्येक थेंबाचा उपयोग करून घेत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे.